दक्षिण काशी तीर्थक्षेत्र प्रकाशा येथील केदारेश्वराची मुख्य मंदिराची दानपेटी चोरांनी उचलून नेली. मंदिराच्या मागील बाजूला सुमारे दीड किलोमीटर अंतरावर खदानात फेकलेली आढळली. सीसीटीव्ही हार्ड डिस्क खराब असल्यामुळे पोलिसांपुढे चोरट्यांना शोधण्याचे आवाहन. प्रकाशा तालुका शहादा येथील मुख्य केदारेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात असलेली मुख्य दानपेटी चोरांनी उचलून नेत मंदिराच्या मागील बाजूस सुमारे दीड दोन किलोमीटर अंतरावर फेकलेली आढळून आली. त्या दानपेटीत किती रक्कम होती हे सांगणं अशक्य असले तरी महाशिवरात्रीनंतर दानपेटी उघडलीच नव्हती असे समजते. यावरून त्यात किती पैसे असतील याचा अंदाज येतो. सविस्तर वृत्त असे की दक्षिण काशी तीर्थक्षेत्र प्रकाशातील केदारेश्वर मंदिर हे मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिराला तीन दरवाजे आहेत. दोन समोरून, एक उजव्या बाजूने आहे. उजव्या बाजूच्या लहान दरवाजातून चोरांनी कुलूप तोडत मंदिर सभा मंडपात प्रवेश केला व नंदीच्या मागील बाजूस असलेली व लोखंडी साखळीने बांधलेली सुमारे पंचेचाळीस ते पन्नास किलो वजनाची लोखंडी दानपेटी उचलून नेली. एवढेच नव्हे तर चोरांनी मंदिराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेरे देखील तोडल्याचं दिसून आलं. सदर घटना कळताच मंदिर समितीचे सुरेश पाटील यांनी मंदिरात धाव घेतली. त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. त्यांनीही आजूबाजूला तपास केला, मात्र त्यांना काहीही आढळून आलं नाही. मंदिराची दानपेटी दगडाच्या खदानीमध्ये पडल्याची बातमी मंदिर ट्रस्टींना कळाली तेव्हा पोलीस व मंदिर ट्रस्टी संचालक सुरेश पाटील यांनी तिथे धाव घेतली तर त्या ठिकाणी फोडलेल्या अवस्थेत दानपेटी पडलेली होती. या संदर्भात शहादा पोलीस उपनिरीक्षक मोहिते यांनी सकाळी साडे अकरा वाजता भेट दिली व पाहणी केली आणि सीसीटीव्ही फुटेज येण्याची वाट पाहत होते. ज्या ठिकाणी दानपेटी फेकली होती त्याच ठिकाणी चोरांची पावले उमटली आहेत. त्याचे ठसे घेण्यात आले आहेत. प्रकाश येथील केदारेश्वरा मंदिरावर चोरी झाली. मंदिरात सीसीटीव्ही कॅमेरा आहेत. त्यात चोरीची घटना रेकॉर्ड झाल्याचे सर्वांना कळालं होतं. मात्र त्याचे टेक्निशियन आल्यानंतर पाहिलं असता त्यात हार्ड डिस्क खराब निघाली. त्यामुळे चोरीची कोणतीही घटना रेकॉर्ड झाली नाही, अशी माहिती मंदिराचे संचालक सुरेश पाटील यांनी I N D T V न्यूजला दिली आहे. त्यामुळे या घटनेचा शोध घेणं पोलिसांसमोर आव्हान आहे. I N D T V न्यूजसाठी नरेंद्र गुरव यांच्यासह अनिल गुरव यांचा रिपोर्ट.